चला उठा, सकाळ झाली, ट्युशनला जाण्याची वेळ झाली. सोनू चल उठ, ट्युशनला जायचं आहे ना? चल मग आंघोळ बिंघोळ कर पटापट, मग जायला ट्युशनला. आंघोळ वगैरे झालेले आहे, आता करतो तयारी. बघा कसा पावडर लावतोय. तेल लावून झालेलं आहे, आता लागला केस विंचरायला.
आता मी नाश्ता करायला लागलोय. तुम्हाला एक गाणं सांगतो. सांबर
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने.
इडली सांबर चटणी चटणी तसं लागलं गाणं. आता मी खातो. चपाती तिसरी बाईट, चपाती तिसरी बाईट.
आज चालला आहे आता ट्युशनला. ट्युशनला गेला, आता पटापट माझी मी कामं आवरते.
आणि आलं का?
हो आलंय, टाकीमध्ये लावले पाणी.
असं
आता पाईप बसवून घेते म्हणजे इकडचं पाणी भरायसाठी. ए मला जरा ब्लँकेट धुवायला, आई गादी धुवायला मदत करा का?
असं. हां, ब्लँकेट वगैरे काढलेत आज?
पाणी आहे ना, पाणी आलंय तर मग ब्लँकेट वगैरे धुवून काढते बरं. ऊन पण आहे थोडंसं. पाईप सरळ करते मग लावते.
अच्छा, चालेल.
आणि मग तुला मी आवाज देते.
मला आवाज दे, मग मी येते.
पोरांना आलं ना ट्युशनवरून घेऊन नंतर मग मला सोडायला.
ट्युशनला घेऊन येते आणि नंतरला मग हे धुवून टिफिन बनवते.
हा चालेल
मग टिफिन झाला का मग आपण ट्युशनला आणायला जाऊ. मग मला आवाज दे, ट्युशनला टाइम झाला का आणायला.
चालेल, मी भिजत करून ठेवते.
हां, तू पण बसशील त्या टपामध्ये मावशील ब्लँकेटच्या सोबत.
चालेल ना? पण मी आंघोळ केले ना, आंघोळ केले नसते तर त्याच्यामध्ये मी बसले असती मस्तपैकी.
पाणी फास्ट आहे का बघू का?
हा मग फास्ट आहे.
आले. हां, पाऊस पडतो इतका तरी पाणी मला स्लो पाणी सोडतो, कधी स्लो तर कधी फास्ट. चालेल मग, तर टिफिन बनवते, मग मुलांना बाबू त्यांना आणायला जाऊ. तर आता आम्ही चाललोय मुलांना आणायला ट्युशनमधून. स्कूलचा टाइम झालाय ना, माझा ट्युशन आज थोडं उशीर झाला पाण्याच्या नंबरामुळे. पाण्याचा नंबर होता ना आज आमचा, मग पाणी भरताना थोडं उशीर झाला, त्यामुळे आता आम्ही मुलांना आणायला चाललो. तर आता आम्ही आलो ट्युशनजवळ.
आता आम्ही घरी चालले,
चला बेटा पटापट. तुम्हाला काय रे
तुम्हाला भेटू.
इतका उशीर लागतो तुम्हाला अभ्यास करायला?
माझं झालेलं, माझ्या मित्राने सांगितलं काय एवढंच मी
काय सांगितलं?
आज त्यांना ट्युशनमध्ये खूप उशीर झालाय.
लिहत नाही, अभ्यास नाही.
पटापट लिहत नाही, रात्री बरोबर लिहितात. नऊ दिवस त्यांचा तर संध्याकाळी होमवर्क पटापट होणार, फक्त ट्युशनमध्ये त्यांना उशीर.
नऊ दिवस कसे?
गरबा नाचायला जाणार तर होमवर्क नाही
गरबा खेळायला कोण जाणार मग?
पाच दिवस ना,
पाच दिवस गरबा असतो
नवरात्र कशाला सांगितलं?
असं सहा दिवस आम्हाला जायला लागले.
का?
सहा दिवस आजकाल की तीन दिवस झाले पण
असं? हा,
आले घरी.
आता तयारी करणार आणि स्कूलला जाणार.
आता तुम्हाला हात पाय धुवून लगेच तुम्हाला भेटतो.
आमचा टिफिन चालू आहे. चाय, शिमला मिरची, बटाटा भाजी, ठीक आहे, चपाती, हे हा चपाती बाकी चपाती भरले आणि चपाती.
होय.
टिफिन तुझ्या बॅगीमध्ये भरून ठेव आणि कपडे बसून भर घालतात, उभं राहून पटापट कर. टिफिन बॅगेत गेला पाहिजे. पट मुलांना स्कूलमध्ये सोडायला.
चला.
हा बघा छोटा मुलगा कसा धोतर घालून ना आलाय.
पाणी.
मम्मीची वाट बघतोय वाटते. अच्छा, बहिणीला सोडायला चाललाय. कसं मस्त. थोडे घेऊन आलेली आहे. आईच्या पायाला लागले ना, डब्बा पडला काल, तर आता पाय सुजलाय आईचा, तर आईला घेऊन
बाबाला झोपायला सांगितलं, बरं नाही तर ते अजून असेच बसलेत. गोळ्या वगैरे घेतला तर झोपायला सांगितलं तर टी व्ही बघायला लागलेत.
ना धवायला कपडे धुवायला लागले, कपडे धुवायला लागले, सुकं टाकायला लागले.
आया हेमावा हा बाहेर नाही आहे, काही गेलंय कवाशी गेलंय ना,
तेरी वास ना.
बघता बरं जात हा
वैसू आली तिथं गेली मी. वैसूचं पण धुवायचं ना, मामीचा पण बरा नाही ना, पाय दुखतो तो दवाखान्यात पण नेलता ना.
असा हा बघ पासनं गेले टेरेसवरती, तुम्हाला दाखवतो कुठे आहेत त्या. चला टेरेसवरती. हा आमचा टेरेस, आमचा घरातूनच रस्ता आहे, म्हणजे सीड्या घरातूनच आहेत. तुम्हाला दाखवतोय कधीपासून आल्यात त्या कपडे सुकत टाकायला. तुम्हाला दाखवतो कुठे आहेत त्या. हे बघा यांचा कसा टाइमपास चाललाय. इकडे मला भूक लागले कधीपासून.
टाइमपास नाही, किती वजन आहे बघा.
वजन किती आहे?
हा
ब्लँकेट किती वजन आहे. टाइमपास थोडी ना करतो आम्ही. कपडे झाले टाकून आता ब्लँकेट ते वजन आहे, टाइम नाही होणार.
पाय धुवून घेते.
भूक तर आम्हाला पण लागले.
भूक तिकडे रस्त्यावर जाऊन भुकायला गेला तर.
भांडी घासायची आहे. आलो तरी बसतो.
हम्म चल, भांडी घासायच्या तर भांडी घासायला लागते.
आज टाइम झाला पाण्याच्या नंबरामुळे. जेवून भांडी घासतो. चला भांडी.
काहीच बघा हावरट कशी जेवायला बसले आज मला त्यांना सांगता. हे बघा
जेवायला या सर्वांनी.
मी पण या जेवायला.
आता आम्ही जेवायला बसतो, तुम्ही पण जेवायला.
मसूरची डाळ आणि बटाटा आणि शिमला मिरची भाजी.
गाईस जेवण झालेला आहे आणि दोघी जाऊबाई जाऊबाई लागल्यात भांडी घासायला. तुम्हाला दाखवतो त्या कुठे भांडी घासतात त्या. हे बघा काय करता दोघी पण.
हे बघ, आम्ही लागलो भांडी घासायला.
आमची भांडी चाललंय.
भांडी घासून आम्हाला
जेवलो ना, भांडी नको घासायला.
जायचंय जरा.
नाही, भांड्यांना जरा दोन तीन दिवस झाले आंघोळ नाही केली ना, मग त्यांची आंघोळ करायला लागले आम्ही भांड्यांची.
तुम्ही दोन दोन दिवस भांडी नाही घासत?
आपण रोज करतो ना आंघोळ, मग भांड्यांना नको रोज आंघोळ करायला.
दोन दोन दिवस भांडी नाही घासले तर भांडी तरी राहतील का जेवण बनवायला?
भांडी बापा आम्हाला घरात उभे करतील का?
हा, जेवायचे कशामध्ये मग?
दोन दिवस भांडी नाही घासली तर केरीची पानं आणायला लागतील, खापरा शोधून आणायला लागतील जेवण शिजवायला.
हा, तुम्हाला जायचं आहे ना.
हा, आम्हाला जायचं बाहेर. आम्ही चालले
भांडी घासले आम्ही जाणार आहे स्टेशनला जाणार.
स्टेशनला जाणार.
तुम्हाला स्टेशन जातील मग शॉपिंग करायला चालले का?
येणार तुम्ही भाऊ?
नाही, मी चाललो आता, मला पण काम आहे.
तुम्हाला पण काम आहे ना, तुम्हाला काही काम दिले ते काम करा. मला मला स्टेशनला जाऊन येतो तोपर्यंत. बाबू झोपलाय ना पिटू?
पोरा पोरांना आणायचं पण आपल्याला यायला लागेल ना.
हा, जाऊ ना, लगेच यायला लागेल ना.
चला तर गाईस भेटू नंतर. त्या तुम्हाला दाखवतील ना, स्टेशनला जातील तेव्हा तुम्हाला दाखवतील. चला.
चला तर मी आम्ही चाललो आता स्टेशनला.
सगळी कामं वगैरे झाली
तर सर्व कामं वगैरे झाले आहेत आणि आता आम्ही चाललो स्टेशनला. चला, गाडी घेऊन चाललो आहे स्टेशनला, गेल्यावरती भेटूया.
चल चल चल, ए, गाड़ी स्टार्ट कर। चल, चल, हम फर्स्ट, हम फर्स्ट।
होलसेल मार्केटला मार्केटमध्ये चाललो आहे. घ्यायचं आहे आपल्याला, जे घ्यायचं आहे तेच घेऊ आणि आता जाऊया. चल त्या दुकानामध्ये डायरेक्ट जाऊया. असं तर दाखवलं सर्व, घेऊया ना.
घेतले आहेत.
आता घेत आहे भाजी, टेंडली घेते, टेंडली बस. आम्ही आलेले आहेत घरी स्टेशनवरून. चल, सामान वजन झालंय वैशूला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आम्ही आलो घरी स्टेशनवरून. तर बघा मी काय काय आणलंय तुम्हाला दाखवते.
हे आणलेलं आहे मायरासाठी बाबू छोटासा. अजून हे बघा, हे मंगळसूत्र पण घेऊन आलेलं आहे. तुम्हाला खोलून दाखवते. आज नाचायला गेली ना गरबा नाचायला, तर घालून जाईल. आणि हे बघा, एक नथनी आणि एक बुगडी. अजून आणलेलं आहे भाजी. हे बघा, सहा पाच भेंडी, शिमला मिरची आणि भेंडी. मायरा हे घे. ए मायरा, मायरा, मायरा बघ किती घाबरते त्याला बघूनच. लागलं खेळणं, पण ती लागली घाबरायला. हे बघा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.